अ, नमस्कार, आपण आहोत उदगीरमध्ये आणि उदगीर शहरापासून आता सध्या जर बघितलं गेलं तर दोन किलोमीटर अंतरावर आहोत. अ, या ठिकाणून अ, जवळपास काही अंतरावर या ठिकाणी विलास अ, सहकारी साखर कारखाना आहे. आपण बघू शकतो, माझ्या पाठीमागे दिसतो तो कारखाना आणि याच अ, अ, कारखान्याच्या परिसरामध्ये अ, या ठिकाणी हे न्यू तिरुमला हॉटेल प्युअर व्हेज अँड फॅमिली रेस्टॉरंट नव्यानं या हॉटेलची सुरुवात करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी हे डिशेस दिसत आहेत. या सर्व डिशेस या हॉटेलमध्ये मिळतात. खरं तर अ, हे अ, अतिशय निसर्गरम्य असं वातावरण या ठिकाणी आहे आणि आता आपण थेट त्या हॉटेलमध्ये जाणार आहोत. अ, नेमकं काय अ, इथं बनवलं जातं डिश आणि कशा पद्धतीनं या डिश या ठिकाणी बनवल्या जातात ते पाहणार आहोत. अ, खरं तर आपण अ, म्हणजे रोडच्या बाजूला आल्याबरोबर अगदी डोळ्याला दिसेल अशा पद्धतीनं हे न्यू हॉटेल तिरुमला फॅमिली रेस्टॉरंट दिसून येतं आणि विशेष म्हणजे हे उदगीर अहमदपूर अम, नांदेडला जाणाऱ्या रस्त्यावरती हे हॉटेल आहे आणि अतिशय भव्य दिव्य अ, हॉटेल जे आहे ते या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. आपण अ, आता हॉटेलच्या मध्ये जात आहोत. कशा पद्धतीनं या ठिकाणी अ, सगळे जे अ, डिश आहेत ते तयार केले जातात. अ, या ठिकाणी बसण्याची जी सुविधा आहे अ, ती अ, ही सुविधा बसण्याची या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी टेबल लावलेले दिसून येत आहेत आणि विशेष म्हणजे या ठिकाणी ही ए सीची रूमसुद्धा आहे. अ, आपण तत्पूर्वी अ, या ठिकाणी किचन दाखवणार आहोत कशा पद्धतीचं या ठिकाणी आहे. अ, खरं तर या ठिकाणी अ, हे जे मुलं आहेत ते या हॉटेलमध्ये काम करतात. हे अ, किचन आहे तिरुमला हॉटेलचं. या ठिकाणी अ, या ठिकाणी अ, जे वस्ताद आहेत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आता ते काय बनवणार आहेत, इथलं काय फेवरेट आहे हॉटेलमधलं ते आपण आपण जाणून घेणार आहोत. अ, या ठिकाणी वस्ताद आहेत स्वतः. अ, तिरुमल्ला हॉटेलमध्ये अ, तुम्ही विविध प्रकारचे डिश बनवता, काय काय विशेष काय बनवता इथे?
नमस्ते. विशेष इधर अपने पास बोले तो मैं नेपाल से हूँ, मेरे को हिंदी मराठी उतनी क्लियर नहीं आती है.
हं, हं.
मैं बोले तो मैं नासिक में भी काम किया हूँ थ्री स्टार होटल में. मेरे पास सर्टिफिकेट वगैरह बहुत, अपना साउथ इंडियन से लेके मैं इंडियन तंदूर, अपना पेंट्री, अपने पास तीन चार सौ डिश है, सभी मिलता है.
हं, हं.
अपन डिश जो भी एक बनाते हैं वो गारंटी के साथ. बहुत ग्राहकों को तक अपन बोल चुके हैं कि जो खाना अच्छा नहीं लगा उसमें क्यों बोले तो बोलो, और मेरे को भी कुछ उससे जानकारी मिलती है.
अभी अभी यहाँ पे फिलहाल जो
फिलहाल फिलहाल इधर आपको मैं वही बता रहा हूँ. फिलहाल बोले तो आपका अपने पास स्पेशल डिश वगैरह मिलता है साउथ इंडियन. सुबह छः बजे से रात को ग्यारह बजे तक अपन चालू रहता है होटल.
क्या क्या बनाते, वैरायटी क्या क्या है इसमें?
अपना है सुबह पूरी भाजी मिलेगा, पाव भाजी भी मिलता है, सुबह से चालू होता है, जो हर जगह ग्यारह बजे से होता है, मेरे पास सुबह से रहता है चालू. कुछ भी ऑर्डर बोलो मेरे पास ऑलरेडी सभी कैंसिल कुछ नहीं करता हूँ मैं, सब ऑर्डर मिलता है. साउथ इंडियन है, ब्रेकफास्ट में पूरा साउथ इंडियन मिलता है, पूरी भाजी है वो नॉर्थ इंडियन में आती है. और बाकी ये तुम्हारा डिनर में लंच में मिलेगा, और लंच में अपना स्पेशल सब्जी वगैरह है, पनीर।
अभी हम आए हैं आपके पास खाना खाने के लिए, कुछ तो डिश खाने के लिए, तो अभी हमारे को आप क्या बना के खिलाएंगे?
अभी आपको आपके ऊपर डिपेंड करता है, वो बोले बोले तो नहीं, जो आप आपके ऊपर मैं डिपेंड मन किया वो करता है कि नाश्ता में चाहिए कि आपको लंच में चाहिए क्या डिनर में चाहिए, वो हिसाब से हम बनाते हैं।
आप क्या बना के खिलाएंगे? अच्छा, हमारे को पसंद आना. नहीं नहीं, फास्ट फूड में चाहिए, क्या बना के खिलाएंगे?
हाँ, आप आप पाव भाजी वगैरह खा सकते हो, मसाला डोसा वगैरह खा सकते हो, मंचूरियन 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 मिलता है, एक वेज मंचूरियन बनाता हूँ।
हाँ, मंचूरियन में क्या है? तो मंचूरियन बनाइए, एक व्हेज मंचुरियन बनाइए, बनाइए.
चलता चल।
आहोत अ, कशा पद्धतीनं या ठिकाणी जे वस्ताद आहेत अ, त्यांना आपण सांगितलेलं आहे की व्हेज मंचुरियन बनवायचं आहे आणि आता अ, ते या ठिकाणी व्हेज मंचुरियन अ, ब- बनवणार आहेत. आपण अ, ते कशा पद्धतीनं बनवणार आहेत ते आपण दाखवणार आहोत. अ, त्या ठिकाणी अ, साहित्य जे आहे ते अ, साहित्य या ठिकाणी अ, घेत आहेत. सुरुवातीला ते अ, वस्ताद जे आहेत ते फुलगोबी घेतलेले आहेत आणि आता ब- बघू शकतो त्याचे ते अ, छोटे छोटे तुकडे करत आहेत आणि या ठिकाणी आता व्हेज मंचुरियनची सुरुवात होत आहे. खरं तर अ, हे ज्या अ, हॉटेलचे जे मालक आहेत ते संपत्ती केंद्रे आहेत आणि ते त्यांनी खूप मेहनतीनं हे जे हॉटेल आहे ते उभारलेलं आहे. अ, ते आता सध्या इथं हॉटेलमध्ये आहेत. आपण त्यांच्याकडनंही जाणार जाणून घेणार आहोत की कशी काय कल्पना सुचली अ, तुम्हाला, म्हणजे हे हॉटेल केलं पाहिजे असं.
आता ते पहिलं तिकडलं आपलं हॉटेल असल्याने व्हेज काढावं बा, व्हेजला चांगलं गिऱ्हाईक आहे फॅमिलीसाठी, त्याच्यामुळं आपण हे काढलेलं आहे.
हां हां हम्म, हम्म. हं, हं. म्हणजे अ, फॅमिलीसाठी एक वेगळी व्यवस्था व्हावी म्हणून या ठिकाणी तुम्ही हॉटेल बनवलेलं आहे.
हो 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 हो.
अ, या ठिकाणी आपण बघू शकतो हे वस्ताद अ, व्हेज मंचुरियनची तयारी करत आहेत. या ठिकाणी फुलगोबी घेतलेली आहे, आता ती पत्तागोबी अ, कट करत आहेत आणि अशा पद्धतीनं जे व्हेज मंचुरियन आहे ते होत आहे. अ, आता आपण थोडंसं अ, ते पालेभाज्या कट करेपर्यंत आपण या ठिकाणी अ, या हॉटेलचा परिसर दाखवणार आहोत. या ठिकाणी बघू शकतो अ, खूप मोठी अ, जागा आहे बसण्यासाठी, अ, बरेच टेबल आहेत. म्हणजे जास्तीच्या संख्येनं जरी या ठिकाणी अ, फॅमिली एखादा अ, कार्यक्रम जरी ठेवायचा झाला तरी या ठिकाणी ठेवू शकतात. आता या ठिकाणी अ, हे ए सी हॉल आहे, अ, फॅमिलीसाठी हा ए सी हॉल आहे. या ठिकाणी बसण्याची सुविधा अतिशय सुंदर आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो अ, काही जे ग्राहक आहेत ते बसलेले आहेत आणि ते पावभाजीचा आनंद घेत आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की कशा पद्धतीनं ही डिश खरंच तुम्हाला आवडली का काय काय सांगता काका?
बेस्ट बेस्ट नंबर एक हॉटेल आहे.
नंबर एक आहे.
लय भारी, लय भारी.
हां हां हम्म. अ, नेहमी येतात या ठिकाणी?
नेहमी नेहमी.
तुम्हाला काय वाटतंय, पावभाजी तुम्ही खात आहात, आवडली का तुम्हाला?
आम्ही एक महिन्यापासून कंटिन्यू येतो आहे.
नंबर एक.
स्वादिष्ट आहे.
हां हां हम्म, हम्म.
एक नंबरची आहे.
अ, तर हां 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 हां
सगळा स्टाफ चांगला आहे, जागा चांगली आहे, लोकेशन चांगलं आहे. उदगीरमध्ये नंबर एक ठिकाण आहे.
हम्म, हम्म. अ, खरं तर म्हणजे लोकेशन अतिशय सुंदर आहे. अ, निसर्गरम्य वातावरण आहे. उदगीर शहराच्या बाहेर असल्यामुळं या ठिकाणी अ, अतिशय प्रशस्त असं अ, अ, दिसून येतं. आणि या ठिकाणी आपण बाहेरचं सुद्धा लोकेशन दाखवणार आहोत. अ, आपण बघू शकतो या ठिकाणी हा जो रस्ता आहे तो उदगीरहून अ, नांदेडला जातो, म्हणजे अहमदपूर मार्गे अ, हा नांदेडला जातो आणि अतिशय रोडच्या कडेलाच या ठिकाणी हे हॉटेल दिसून येतं. आणि या ठिकाणी खरं तर अ, आपण बघू शकतो हे अ, अ, जे मोकळं अ, जे पटांगण आहे, हे मैदान आहे मोकळं. आणि अ, या ठिकाणी सुद्धा अ, एखादा फॅमिली प्रोग्राम असेल तर या ठिकाणी तो आपल्याला अ, घेता येतो. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी अ, वॉशरूमची वगैरे अ, सोय केलेली आहे आणि या ठिकाणी सुंदर असं वातावरण या ठिकाणी दिसून येतं. आता आपण हॉटेलच्या आतमध्ये जाणार आहोत. आपण वस्तादला व्हेज मंचुरियन बनवण्यासाठी सांगितलं होतं आणि ते अ, या ठिकाणी बनवणार आहेत. हे आपण बघू शकता या ठिकाणी अ, हे काउंटर आहे आणि या ठिकाणी अ, अ, काउंटर हॉटेलमधलं आहे, मेन काउंटर. आणि या ठिकाणी खरं तर या हॉटेल मालकाने अतिशय सुंदर असं लोकेशन या ठिकाणी अ, तयार केलेलं आहे आणि हॉटेलसुद्धा त्याच पद्धतीने आणि स्वच्छतासुद्धा आपण बघू शकतो. या ठिकाणी अ, किचनमध्ये आहोत आपण, घाणीचं साम्राज्य या ठिकाणी दिसून येत नाही. अतिशय म्हणजे अ, स्वच्छ पद्धतीनं या ठिकाणी सगळ्या अ, गोष्टी दिसून येत आहेत. त्यामुळं या ठिकाणी अ, जे अ, ग्राहक आहेत त्या ग्राहकांनी एकदा तरी अवश्य भेट द्यावी अशा पद्धतीचं हे हॉटेल आहे. अ, या ठिकाणी वस्ताद आता व्हेज मंचुरियन बनवत आहेत. अ, थोडंसं आपण अ, त्यांच्याकडेही बघणार आहोत कशा पद्धतीनं या ठिकाणी व्हेज मंचुरियन केलं जात आहे. या ठिकाणी अ, तेल ठेवण्यात आलेलं आहे, अ, जे तळण्याच्या साठी याचा उपयोग केला जातो. आणि या ठिकाणी आता व्हेज मंचुरियन बनवण्यात येणार आहे.
दस पीस जाते हैं। फ्राई करने में डाइस कटिंग करो और थोड़ा पतला, वो भी कटिंग में कर
अ, अब यहाँ अ, अब आपने यहाँ पे वेज मंचूरियन बनाए हैं, अब तलने जा रहे हैं, क्या क्या बनाए उसमें, क्या क्या डाले?
जी सर, अभी आप फ्राई हो रहा है। इसमें मैंने पहले पत्ता गोभी डाले, पत्ता गोभी के बाद फूल गोभी डाले, फूल गोभी के बाद अपना सॉस वगैरह, red chilli sauce, green chilli sauce, soya sauce अपना, उसके बाद में सॉल्ट, वाइट पेपर, थोड़ा सा टेस्टिंग के लिए अपना टेस्टिंग पाउडर भी जाता है, चाइनीज़ में हर जगह वो जाता है, वो भी डाले।
हाँ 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 हम्म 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 हाँ हाँ हाँ
अभी इसको आप फ्राई किया जाएगा, फ्राई करने के बाद में फिर आपको मैं उधर का वीडियो भी बताता हूँ।
तेल में इसमें अभी फ्राई करने वाला.
हाँ, स्लो गैस में करना पड़ता है, ज़्यादा फास्ट में किया तो जलने का संभावना।
हाँ, स्लो स्लो गैस में करना पड़ता है, अगर ज़्यादा गैस हुआ तो वो खराब हो.
हाँ जी सर, वो बाहर से चल जाता है, अंदर कच्चा रहता है.
हाँ, अ, तर आपण बघू शकतो या ठिकाणी अ, कढईमध्ये
अभी तक होटल ओपनिंग हो गया, एक महीना हो गया, ग्राहक जो भी खाना खा रहा है याद ही करके जा रहा है.
हम्म, हम्म.
अभी दो दोपहर में सरे दाल खिचड़ी खाए थे, उनको पूछो.
हाँ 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 हम्म, हम्म,
अपना ये इडली का है, जो भी मटेरियल होता है हम सब फ्रेश करते हैं. अभी ये ख़त्म हो गया, अब इसके बाद अपना इडली नहीं मिलेगा, खाली कल ही मिलेगा. उधर हम आटा भिगा के रखे अभी, वो शाम को सीधा रेडी करके सुबह रोज़ का रोज़ मटेरियल रेडी होता है अपना, कोई ऐसा बासी बीसी कुछ उससे संबंधित नहीं रहता.
हम्म,
बाकी स्पेशल सब्जी अपना बहुत अच्छी है, वो तिरुमला स्पेशल बोल के वो बहुत अच्छी है.
हाँ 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 हम्म,
उसमें तीन सब्जी जाती है, एक काजू पनीर मिक्स, एक ग्रीन कलर में मिक्स वेज जाता है, एक मशरूम की सब्जी जाती है, बहुत अच्छी सब्जी है वो.
हम्म, हम्म,
उसका फ़ोटो तक मैं आपका मेरे पास है, मैं फ़ोटो भी डाल देता हूँ आपको.
हम्म, हम्म, हम्म.
बहुत अच्छी सब्जी है वो,
मतलब जो बैनर पे अ, जो डिश है वो सब मिलता है.
सब मिलता है, सब मिल, जो बैनर में और मेनू कार्ड में है वो सब मिलता है आपको. लग मेनू कार्ड का मैं थोड़ा वीडियो करो सर, मेनू कार्ड मंगा देता हूँ, मेनू कार्ड में से स्लो कैमरे से आपको पूरा उसका वो करके मिल जाएगा आपको.
हाँ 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 हम्म. तर आपण बघतो या ठिकाणी आता अ, या ठिकाणी जे मंचुरियन आहे ते अ, तळत आहेत, तेलामध्ये टाकलेले आहेत आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी अ, ज्या डिशेस आहेत त्या बनवले जात आहेत.
अदरक चॉप करो, अदरक.
खरं तर अ, सुंदर असं लोकेशन आहे आणि फॅमिली जे आहे ते येण्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचं हे लोकेशन आहे. त्यामुळं अ, खरं तर उदगीर शहरातील व परिसरातील अ, जे नागरिक आहेत ज्यांना खरंच अ, म्हणजे खाण्याचा आनंद घ्यायचा आहे त्यांनी या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या भेट द्यावं. आता या ठिकाणी आपण बघू शकतो अ, जे मंचुरियन तयार झालेलं आहे अ, त्याला फ्राय केलं जात आहे, मग त्याच्यानंतर अ, ते आपल्याला खायला मिळेल. या ठिकाणी बघू शकतो अ, जे वस्ताद आहेत ते फ्राय करत आहेत मंचुरियन, व्हेज मंचुरियन या ठिकाणी आपण खात आहोत.
अभी क्या डाले आप?
रेड चिल्ली सॉस, ये सोया सॉस है।
हाँ हाँ.
अभी आएगा आपका ग्रीन चिल्ली सॉस.
हाँ.
ये ग्रीन चिल्ली सॉस हो गया.
हम्म हम्म.
और ये विनेगर, ये विनेगर है,
तो क्या रहता है?
ये इससे थोड़ा बोले तो टेस्ट और अम्बटपना ये रहता है. आप जैसे चेक भी किए तो अम्बट लगता है.
हाँ.
तो इससे अपना जो भी इसका इस्तेमाल रहता है उसको टाइट कर देता है और स्वाद लाता है.
हम्म हम्म.
ये सभी जो भी रहेगा.
हाँ हाँ. अभी ये सॉस जो है टोमेटो का बनाया वाला है,
हाँ, वो भी मैं इधर ही बनाता हूँ,
यहाँ पे ही बनाते?
मैं सब बनाता हूँ. ऐसे फिलहाल अभी वो बनाने का है इधर, इससे पहले मैं लाया हूँ उधर, सेठ को बोला हूँ, सेठ बोले ठीक है बनाएंगे.
हाँ हाँ.
थोड़ा सा उनके लिए अपना ये डालना पड़ता है, शक्कर है वो थोड़ा मिर्ची कम हो गए.
हाँ हाँ. हम्म हम्म.
ए डिश लगा रे. वेज मंचूरियन में अपने पास ड्राई भी मिलता है, ये ये ड्राई में है, गिरीब बोला तो गिरीब में मिलता है.
हाँ. मतलब अ, जिन लोगों को जैसा डिश बना के चाहिए वैसा पूरा मिलता है.
हाँ, वो मिलता, पूरा मिलता है. खुद हर जगह बेटर ऑर्डर लेते हैं, मैं खुद जाता हूँ टेबल में, सर कैसा होना, और खाना होने के बाद भी पूछता हूँ क्यों बोले तो कैसा बना क्या बना, नाराज होके नहीं जाना.
हम्म हम्म. मतलब खाना कैसा बना है, बाद में वो जो ग्राहक है वो आना चाहिए.
कुछ गलती भी ऐसा नहीं कि गलती नहीं होती, नहीं हो गलती होने के बाद ही मैं इधर ही सुधार सुधार करता हूँ, उसको बाहर नहीं जाने देता.
हाँ हाँ
क्यों बोले तो ग्राहक को नाराज नहीं होने देता हूँ.
हाँ, मतलब वो वापस आना चाहिए ग्राहक.
जी सर.
अ, तर या ठिकाणी आता व्हेज मंचुरियन अ, बनवून तयार झालेलं आहे आणि अ, अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी अ, जे व्हेज मंचुरियन आहे ते बनवण्यात आलेलं आहे आणि आपण आता अ, त्याचा आस्वाद घेणार आहोत. अ, खरं तर अतिशय सुंदर लोकेशन या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आपण या मंचुरियनचा आस्वाद घेत आहोत. पोळते पोळते हा. थोडं पोळतंय पण टेस्ट तरी सुंदर आहे. अतिशय सुंदर या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. हम्म.
अतिशय सुंदर या ठिकाणी व्हेज मंचुरियन बनवण्यात आलेलं आहे. अ, मी अ, अ, तुम्ही पण या थोडंसं खायला चालू करा.
मी पण याचा स्वाद घेणार आहे.
अ, खरं तर अतिशय सुंदर क्वालिटी आहे. अ, आम्ही खात आहोत, बऱ्याच ठिकाणी खाल्लेलं आहे, पण अतिशय या ठिकाणी सुंदर अशा पद्धतीनं वस्तादनं बनवलेलं आहे. आणि तेच त्यांनी सांगितलेलं आहे की अ, म्हणजे चुका तर प्रत्येक व्यक्तीकडनं होतात, बनवत असताना काहीतरी कमी जास्त होतं, पण ते विचारून घेतात की खरंच डिशमध्ये काही कमी आहे का, का चांगली बनलेली आहे. या हॉटेलचं खास वैशिष्ट्य हे आहे. आणि अ, आम्ही त्यांना मंचुरियन बनवायला सांगितलं होतं, अतिशय सुंदर बनवलेलं आहे. खरं तर प्रत्येक अ, ज्यांना आवड आहे खाण्याची त्यांनी या ठिकाणी अवश्य भेट द्यावं. या ठिकाणी बरेच डिशेस आहेत, पावभाजी आहे, व्हेज मंचुरियन आहे, या ठिकाणी तंदूर आहे, दाल खिचडी आहे, अ, जिरा राईस आहे, अशा अनेक डिश अ, ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहेत. तरी उदगीर व परिसरातील अ, अ, जे नागरिक आहेत त्यांना असं सांगण्यात येत आहे की अवश्य एकदा या ठिकाणी तिरुमल्ला हॉटेलमध्ये भेट द्यावी. या अ, हॉटेलचा पत्ता आहे उदगीर शहरापासून दोन किलोमीटर अंतरावर अ, सह अ, वि अ, विलास टू सहकारी साखर कारखान्याच्या थोडंसं अलीकडं आहे. यापूर्वी या ठिकाणी अ, अशोका हॉटेल होतं, त्याच्या बाजूलाच एकदम अ, हे हॉटेल आहे. तरी सर्व अ, ज्यांना अ, खाण्याची आवड आहे त्यांनी या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्यावी.
हम्म, नंबर एक.